आता क्लिअर असेल मित्रांनो. तर या ठिकाणी आपण स्टार्ट केलेलंच आहे. तर बघा इथे काय झालंय, इथे जी आकृती आहे ना मित्रांनो, त्या आकृतीमध्ये दोन ठिकाणी कोन तयार झालेत मित्रांनो. ओके, हे दोन्ही कोन कसे आहेत तर हे दोन्ही कोन नव्वद अंशाचे आहेत, म्हणजेच मित्रांनो ते काटकोन आहेत. म्हणजेच काय तर हे कोन या ठिकाणी काटकोन आहेत. ओके, आता हे जे काटकोन आहेत ना मित्रांनो, ओके, हे जे काटकोन आहेत तर हे काटकोन ज्या आकृतीमध्ये तयार झाले आहेत अशा आकृती आपण शोधूया. बघा मित्रांनो, अशा ज्या आकृत्या आहेत, चला शोधूया आपण. मित्रांनो एक आडवी रेषा, एक उभी रेषा आणि त्या उभ्या रेषेला जोडली परत आणखी खाली आडवी रेषा, अशा प्रकारचा जो आकार आहे, अशा प्रकारची जी आकृती आहे ती कुठे दिसते मित्रांनो तुम्हाला? अशा प्रकारची आकृती ऑप्शन सी मध्ये तुम्हाला दिसत नाहीये. दिसते का सांगा बरं? नाही दिसत, ऑप्शन सी मध्ये नाहीच आहे. आता मित्रांनो बघा, एक गोष्ट महत्वाची याच्यामध्ये की इथे तुम्हाला ही जी वरची रेषा दिसते ना मित्रांनो, ही वरची रेषा आणि ही खालची आडवी रेषा, ह्या ज्या दोन रेषा आहेत या रेषांची लांबी मित्रांनो जर त्या ठिकाणी जेवढी दिली त्याच्यापेक्षा जर जास्त जर लांबी असेल तर चालेल का? तर हो चालेल, काही हरकत नाही. पण ही इथे तुम्हाला जी मध्यभागी जी रेषा दिलेली आहे ना, ही रेषा, त्या रेषेची लांबी मित्रांनो जेवढी आहे ना तेवढीच लांबी पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त लांबी नको आणि मोठी पण नको, कारण त्या रेषेचं एकही टोक तुम्हाला तिथं मोकळं दिसत नाहीये. ओके, म्हणून ती जी उभी रेषा आहे ना मित्रांनो, ती उभी रेषा तिची लांबी जेवढी आहे ना तेवढीच लांबी असणारी रेषा आपल्याला पाहिजे त्या उत्तर आकृतीमध्ये. आता मित्रांनो जर बघितलं तर ऑप्शन ए मध्ये तर तशा प्रकारच्या रेषा, अशा तीन जोडलेल्या रेषा कुठेच आपल्याला दिसत नाहीयेत. आणि मित्रांनो महत्वाचं म्हणजे ऑप्शन ए मध्ये एकही नव्वद अंशाचा कोन, नाईन्टी डिग्रीचा अँगल एकही तयार झालेला नाहीये ऑप्शन ए मध्ये. आता मित्रांनो ऑप्शन बी मध्ये, सॉरी डी मध्ये तयार झालेला आहे नव्वद अंशाचे कोन बरेचसे आहेत, पण पण मित्रांनो अशा प्रकारच्या जोडलेल्या तीन रेषा ऑप्शन डी मध्ये नाहीयेत. दिसते तुम्हाला आपली आकृती कुठे आहे मित्रांनो? तर ती आहे इथे तुम्हाला दिसते बघा या ठिकाणी, इथे दिसते ना ऑप्शन बी मध्ये आपली आकृती लपलेली आहे. तुम्हाला येलो कलर मध्ये एक आकृती अशा प्रकारे थोडीशी अशी हालचाल दिसते ना, त्या ठिकाणी ती आकृती लपलेली आहे. जर मित्रांनो तुम्ही जर ऑप्शन बी हे उत्तर दिलेले असेल तर ऑप्शन बी हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न आपण घेऊया. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, एक डब्ल्यू सारखा आकार तुम्हाला दिसतोय, तर तो डब्ल्यू सारखा आकार कुठे लपलेला आहे हे तुम्हाला या ठिकाणी ओळखायचं आहे.
मित्रांनो डब्ल्यू हे जे अक्षर आहे तर त्याला या ठिकाणी चार रेषांचं मिळून बनलेलं आहे. तर त्यामधल्या रेषा कशा प्रकारच्या आहेत हे देखील तुम्हाला बघायचंय. चला उत्तर द्यायला सुरुवात करा चॅट बॉक्समध्ये. कशा प्रकारच्या आहेत हे देखील तुम्हाला बघायचंय. चला उत्तर द्यायला सुरुवात करा चॅट बॉक्समध्ये. ओके, चला मित्रांनो तुम्ही चॅट बॉक्समध्ये उत्तर दिलंय, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर दिलेलं आहे. तर या ठिकाणी आता आपण काय करूया, तुमचं उत्तर बरोबर आलेलं आहे की नाही आणि कुठे लपलेली आहे आकृती हे तुम्हाला ओळखायचंय. ओके ठीक आहे, इथे माझ्यासोबत आहे मित्रांनो प्रांजल आहे. प्रांजलला मी विचारतोय. येस प्रांजल, आवाज येतोय बाळा?
Hello sir.
हा येस बेटा, आवाज येतोय माझा?
हो सर.
ओके प्रांजल बेटा, मला सांगायचंय की तुला एक एक ऑप्शन विचारतोय मी. ऑप्शन ए मध्ये डब्ल्यू सारखा आकार दिसतोय की दिसत नाहीये?
नाही दिसत सर.
ओके, डब्ल्यू सारखा आकार नाही मित्रांनो. बघा आपल्याला काय करायचंय,
सर डब्ल्यू आहे पण डब्ल्यू ला पहिल्यांदा तिरपी रेष आहे, त्याच्यात उभी रेष आहे.
yes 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 त्यामध्ये काय आहे, उभी रेष आहे. इथे डब्ल्यू आहे ऑप्शन ए मध्ये मित्रांनो, डब्ल्यू आहे, पण डब्ल्यू कसं आहे तुम्हाला दिसतोय बघा, अशा प्रकारचा डब्ल्यू ऑप्शन ए मध्ये तुम्हाला मित्रांनो दिसतोय इथे. असा डब्ल्यू चालेल का? तर नाही चालणार. डब्ल्यू चा आकार आहे तो बरोबर आहे तो, पण आपल्याला इथे प्रश्नाकृतीमध्ये ज्या प्रकारचा डब्ल्यू तुम्हाला दिलेला आहे तो डब्ल्यू ऑप्शन ए मध्ये नाहीये. ऑप्शन सी मध्ये बेटा काय दिसतंय, डब्ल्यू आहे की नाही?
ऑप्शन सी नाही.
ओके, डब्ल्यू आहे की नाही सांगायचं, डब्ल्यू सारखा आकार दिसतोय की नाही तिथे?
चला ऑप्शन ऑप्शन सी मध्ये डब्ल्यू सारखा आकार आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी
नाही.
आहे बेटा, आहे वेगळ्या प्रकारचा डब्ल्यू, अशा प्रकारचा डब्ल्यू चा सारखा आकार ऑप्शन सी मध्ये आहे, पण तो
ऑप्शन डी मध्ये कुठंच नाहीये.
ऑप्शन डी मध्ये तर नाहीच आहे. नाहीये, आहे ना, दिसतो का तुम्हाला ऑप्शन डी मध्ये? आहे,
चुकीचा आहे पण तो.
चुकीचा आहे. यस आहे, पण चुकीचा आहे. पण मित्रांनो ऑप्शन सी मध्ये जर तुम्ही निरीक्षण केलं तर तुम्हाला इथे अशा प्रकारे एक डब्ल्यू सारखा आकार दिसतोय, जो की आपली जी प्रश्नाकृती आहे त्या प्रश्नाकृतीसोबत तो मॅच होतोय. मित्रांनो तुम्हाला जे जे ऑप्शन चुकीचे वाटत आहे ते चुकीचे असणारे असणारे ऑप्शन तुम्हाला जे वाटतात ना, तर त्यांना तुम्हाला लगेच असं अशा पद्धतीने त्या ठिकाणी काट मारायची, त्याला बाद करायचे. म्हणजे काय होईल, तर असं होईल की ते ऑप्शन एकदा बाद केलं की तुम्हाला त्या ऑप्शनकडे बघण्याची गरज नाहीये. जे ऑप्शन शिल्लक राहिले त्याच ऑप्शन मधून तुम्हाला उत्तर तुमचं निवडायचं असतं. तुमचं काम या ठिकाणी सोपं होतं. ओके प्रांजल, ओके बेटा, आपण पुढचा प्रश्न घेऊया.
सर पुढचं सांगू का?
त्या अगोदर पुढचं एक्सप्लेनेशन देणार आहेस, पण काय करायचं आपल्याला, ज्यावेळेस सर्वांची उत्तर कमेंट बॉक्समध्ये आल्यानंतर मग आपण घेऊ उत्तर. ओके ओके, लक्षात आलंय का आपला डब्ल्यू कुठे लपलेला आहे? तर ऑप्शन बी मध्ये. चला मित्रांनो, सर्वांचं अभिनंदन ज्यांनी ज्यांनी उत्तर बरोबर दिलंय कमेंट बॉक्समध्ये. चला मित्रांनो, आता नवीन प्रश्न, थोडा तुम्हाला विचार करावा लागेल या प्रश्नावरती. चला तोपर्यंत तुम्ही चॅट बॉक्समध्ये उत्तर द्या.
ओके मित्रांनो, या ठिकाणी ओके मित्रांनो, I am back. बघा, सर्वांचं उत्तर चार्ट बॉक्समध्ये आलेलं आहे मित्रांनो. आता कोणाचं उत्तर बरोबर आहे, कोणाचं उत्तर चुकलेलं आहे किंवा काय प्रॉब्लेम आहे का, आपण ते आता बघूया. चला मित्रांनो, ओके चला, खूप जणांनी उत्तर मित्रांनो बरोबर दिलेलं आहे. आता आपल्याला सुरुवात करायची आणि उत्तर आपलं शोधायचंय. चला मित्रांनो बघा, आपली आकृती जी लपलेली आहे ना ती कुठे आहे आणि का आहे हे तुम्हाला लक्षात येईल. आता बघा, आपली जी आकृती आहे मित्रांनो ती लपलेली आहे ऑप्शन सी मध्ये. कुठे लपली मित्रांनो? ऑप्शन सी मध्ये लपली आहे. कारण अशा प्रकारच्या ज्या पायऱ्या आहेत ना मित्रांनो, त्या पायऱ्या फक्त आणि फक्त ऑप्शन सी मध्येच आहेत. कुठे आहेत मित्रांनो? फक्त आणि फक्त ऑप्शन सी मध्येच आहेत. ऑप्शन ए मध्ये आहे का? ऑप्शन ए मध्ये पायरी आहे आहेत का मित्रांनो? अशा प्रकारच्या आहेत मित्रांनो. बघा इथे तुम्हाला असं दिसतंय वन टू थ्री आणि फोर इथे आहे. पण इथे प्रॉब्लेम काय मित्रांनो, ऑप्शन ए मध्ये काय प्रॉब्लेम आहे? तर ऑप्शन ए मध्ये फक्त इथे असणारी रेषा नाहीये, नाहीतर ऑप्शन ए मध्ये मित्रांनो ही आकृती पूर्णपणे जशाला तशी आहे. ओके, पण तो एक आकार, एक रेषा जी आहे मित्रांनो ही ही रेषा तिथं नाहीये. ठीक आहे, चला उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी. पुढचा प्रश्न घेऊया आपण. या प्रश्नाचं उत्तर चार्ट बॉक्समध्ये द्यायचं तुम्हाला. ओके, चला सांगा, चार्ट बॉक्समध्ये सांगा, अशा प्रकारची जी आकृती आहे ती कुठे लपलेली आहे मित्रांनो, तुम्ही मला सांगायचंय.
ओके, उत्तर कोणाकोणाचं बरोबर आहे? उत्तर बरोबर आहे. मी कमेंट बॉक्समध्ये बघतोय. सार्थक, नितीन, परीक्षित, यश, प्रांजल, आरुषी, ज्ञानेश्वरी बुरकुल, त्यानंतर पायल, गोविंद, स्वराज, अनघा, परीक्षित, प्रभास, त्यानंतर पोडंबडे, अश्वजीत, समर्थ तंबूड, श्रेयस मेटे, ओके, त्यानंतर समर्थ भेरे, साद गादीवाले, श्रावणी फुके, श्रीजा कदम, श्रावणी माने, उत्तर बरोबर आहे. अधिराज, अर्णव, उत्तर चुकलं आहे बाळांनो दोघांचं तुमचं, परत एकदा ट्राय करा. ओके, सौख्यचं उत्तर बरोबर आहे. सौख्य, श्रेयस मेटे, यश, श्रेयस, ओके, ऋषभ बेटा परत उत्तर उत्तर चुकले, परत एकदा ट्राय कर. श्रुती येवले, आराध्या, उत्तर बरोबर आहे तुमचं. ओके, चला. ओमराजे, तन्वी, गौरी अनपट, आयुष घागरे, तन्वी बडोले, शिवानी आघाव. ओके, त्यानंतर अजून श्रेया मोरे, उत्तर बरोबर आहे. समृद्धी ओळेकर, गुड जॉब बेटा. त्यानंतर आरुषी वाघमारे, उत्तर बरोबर आहे. परमेश्वर जमदाडे, उत्तर बरोबर आहे. श्रुती खरात बाळा परत एकदा ट्राय करायचे. Yuvraj, good job. Yuvraj, Samarth, okay, चला. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे आणि बरोबर देखील आहे मित्रांनो. चला आता एक बघा, एक गोष्ट लक्षात घ्या की जर अशा प्रकारचा जर आकार जर आला तुम्हाला एस सारखा आकार, पण तो बी कसा माहिती का, तो पण असा या ठिकाणी सरळ रेषा असणार. तर जर आपण ह्या दोन रेषा जर अशा या प्रकारे अशा जर दोन रेषा जर आपण या ठिकाणी काढल्या तर तुम्हाला इथे काय दिसतं मित्रांनो की दोन चौरस तयार झालेले आहेत की जे एकमेकांना लागून आहेत, जवळजवळ आहेत. म्हणजे त्या ठिकाणी दोन स्क्वेअर आहेत. ओके, दोन काय आहेत मित्रांनो इथे, दोन स्क्वेअर आहेत. तर तुम्हाला असा ऑप्शन शोधायचे, अशी आकृती तुम्हाला शोधायची की ज्या आकृतीमध्ये अशा प्रकारचे दोन चौरस तयार होऊ शकतात किंवा तयार झालेले आहेत. कुठं दिलं मित्रांनो तसं? ऑप्शन ए मध्ये एकही चौरस मला दिसत नाहीये. ऑप्शन सी मध्ये दोन चौरस आहेत, हा एक चौरस आहे आणि हा एक. पण हे मित्रांनो चौरस कसे आहेत? लहान मोठे आहेत. असे लहान मोठे असणारे चौरस आहेत का तिथे? नाही. आपल्याला इथे असणारे दोन्ही चौरस सारख्याच आकाराचे आहेत. प्रश्नाकृतीमध्ये असणारे दोन्ही चौरस सारख्याच आकाराचे आहेत. त्यामुळे तुम्हाला असे चौरस शोधायचे की जे असे सारख्या आकाराचे आहेत. ऑप्शन सी हे सुद्धा चुकीचं उत्तर आहे. मित्रांनो ऑप्शन डी मध्ये एकही चौरस तयार होत नाहीये. मित्रांनो अशा प्रकारचे दोन चौरस फक्त आणि फक्त ऑप्शन बी मध्ये तयार झालेले आपल्याला दिसत आहेत.
ओके, ऑप्शन बी मध्ये मित्रांनो ना चार चौरस आहेत बघा. ह्या जर मधल्या लाईन जर आपण काढून टाकल्या ना, ह्या मधल्या लाईन, ओके, हे जे मधले डायग्नॉल जे असतात, मधले जे कर्ण असतात मित्रांनो, ते जर कर्ण जर तुम्ही काढून टाकले ना चौरसाचे, तर चार चौरस तयार होतील मित्रांनो. मग अशा प्रकारची आकृती ऑप्शन बी मध्ये दोन ठिकाणी लपलेली आहे, पण आपण एकाच ठिकाणची घेऊया. ओके, लक्षात आलं तुमच्या आपली आकृती कुठे लपलेली आहे तर? ओके, आपली आकृती लपली आहे मित्रांनो ऑप्शन बी मध्ये, की जी तुम्हाला दिसते या ठिकाणी इथे वरती दिसते. खाली पण तुम्ही घेऊ शकता, अशा प्रकारे ते खाली पण लपलेले आहे असं देखील सांगू शकता तुम्ही, नो प्रॉब्लेम. ओके, इथे पण काही अडचण नाहीये, अशा प्रकारे सांगितलं तरी हे पण उत्तर बरोबर आहे. चला मित्रांनो, उत्तर आहे ऑप्शन बी. तुम्ही तुमच्यापैकी जवळपास सर्वांनीच उत्तर बरोबर दिलं, फक्त एक ते दोन मुलांचं उत्तर थोडंफार चुकलेलं आहे मित्रांनो, नाही तर बाकी सर्वांचं उत्तर या ठिकाणी परफेक्ट आलेलं. गुड जॉब, चला व्हेरी गुड. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. ओके, खूप छान असा प्रश्न आलेला आहे आणि इथे मित्रांनो तुम्हाला एक आकृती जर बघितली तुम्ही तर तुम्हाला आजोबा आजोबांच्या काठीसारखी तुम्हाला एक आकृती तुम्हाला दिसते. मग उत्तर शोधणं मित्रांनो खूप सोपं आहे, खूपच सोपं आहे आणि ते उत्तर तुम्हाला लगेच सापडायला पाहिजे आणि सर्वांचं उत्तर या ठिकाणी बरोबर यायलाच पाहिजे. बघूया चार्ट बॉक्समध्ये बघतो मी किती जणांचं उत्तर बरोबर येतंय, उत्तर कोणाचं चुकतंय का तर. ओके मित्रांनो, उत्तर बरोबर आहे. श्रीकांत अंबोरे, त्यानंतर श्रुती खरात, सावी जयवाळ, त्यानंतर यश रोकडे, आरुषी, श्रेयश मेटे, यश रोकडे, गुड जॉब. चला तर मी बडवले, शिवम, शिवांश शिंदे, श्री सोळंके आणि त्यानंतर यश, अश्वजित, जागृती, श्रेयस, ज्ञानेश्वरी, आयुष, समर्थ, श्रेया. ओके, चला सर्वांचं उत्तर बरोबर मित्रांनो, सर्वांचं उत्तर बरोबर आहे. ओके, आवेश गादीवाले बेटा परत एक ट्राय करायचं. आवेश उत्तर चुकले बाळा तुझं, परत एकदा ट्राय कर आवेश. उमेश ओळेकर बाळा तुझं पण उत्तर चुकलंय. श्रावणी फुके तुझं पण उत्तर चुकलंय बेटा. उमेश ओळेकर, चला एवढ्या जणांचं उत्तर चुकलंय बाळांनो, तुम्ही परत एकदा ट्राय करा आणि मला उत्तर सांगा. चला मित्रांनो, जी आजोबांची काठी सारखा आकार जो आहे, आजोबांची काठी कुठे लपली बरं मित्रांनो? दिसते का तुम्हाला? इथे एक रेषा आहे, ओके, आणि त्या रेषेला जोडलेला वरती तुम्हाला असा सी सारखा आकार दिसतोय, इंग्रजी मधला सी. ओके, तर कॅपिटल सी असेल, स्मॉल असेल, कसा असेल, तो उलटा सी तुम्हाला त्या आजोबाच्या काठीला वरती जोडलेला दिसतोय. तर मित्रांनो असं कुठं आहे? ऑप्शन बघा, ऑप्शन ए मध्ये काय दिसतंय तुम्हाला? ऑप्शन ए मध्ये काठी तर दिसते उभी, पण ती काठी इथे तुम्हाला दिसते का? अशी काठी तुम्हाला इथे दिसते का? नाही दिसत. मग ऑप्शन ए हे उत्तर होऊ शकत नाही. आणि मित्रांनो जर ऑप्शन सी मध्ये जर बघितलं तुम्ही तर हा जो आजोबांच्या काठीचा जो वरचा भाग आहे, आजोबा ज्या ठिकाणी काठी पकडतात, तर तो तसा भाग ऑप्शन सी मध्ये कुठंच नाहीये. दिसतोय का तुम्हाला कुठे?
कुठेच दिसत नाही मित्रांनो. ओके, म्हणून ऑप्शन सी हे उत्तर हे या ठिकाणी चुकीचं आहे. आणि मित्रांनो ऑप्शन डी चा तर काही संबंधच नाहीये, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला अशी सरळ रेषा जी आहे आकृतीमध्ये दिलेली, प्रश्न आकृतीमध्ये दिलेली, तर तशी एकही रेषा ऑप्शन डी मध्ये दिसत नाहीये मित्रांनो. एकच उत्तर उरलंय ऑप्शन बी, ते उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. बघा तुम्हाला इथे एक आजोबांच्या काठीसारखी काठी तुम्हाला दिसते, जी की या ठिकाणी बरोबर प्रश्न आकृती सारखीच आहे, म्हणून उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी. ओके, लक्षात आलं तुम्हाला? आपली काठी कुठे लपली? आजोबांची काठी छत्रीमध्ये लपली आहे, पण या छत्रीमध्ये लपली मित्रांनो. ओके, अशा प्रकारे इथे लपलेली आहे. उत्तर आहे ऑप्शन बी. ओके, उत्तर कोणतं आहे मित्रांनो? तर उत्तर आहे ऑप्शन बी. चला नवीन प्रश्न, खूप छान प्रश्न आहे मित्रांनो, याचं उत्तर लगेच तुम्हाला सापडायला पाहिजे. ओके, गुड जॉब. चला सॉरी मित्रांनो, सॉरी, थोडं तब्येत बरोबर नाही आज. Okay, very nice, very nice, very well. चला गुड जॉब, गुड जॉब. सर्वांचं खूप खूप अभिनंदन मित्रांनो, सर्वांचंच उत्तर या ठिकाणी बरोबर येत आहे. ओके, सॉरी, आज तब्येत थोडी बरोबर नाही मित्रांनो. मित्रांनो बघा, तुम्ही तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ना उत्तर काय झालेलं आहे, बऱ्याच जणांचं उत्तर, काही जणांचं उत्तर बरोबर आले, काही जणांचं उत्तर चुकलेले, कन्फ्युज झालेले आहात तुम्ही. आता मित्रांनो बघा, तुम्ही कन्फ्युज होण्याचं कारण देखील तसंच आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, एक गोष्ट लक्षात घ्या, सगळ्यात अगोदर काय बघायचं तुम्हाला मित्रांनो, इथे काय झालंय, दोन तुम्हाला पतंगासारखे आकार आहेत मित्रांनो. हे, हे जे आकार आहेत ना, ही क्रमांक एक ची आकृती, क्रमांक दोन ची आकृती, ह्या दोन्ही आकृत्यांना काय म्हणतात तर पतंग म्हणतात. पतंग आकृती काय असते मित्रांनो माहितीये का? तर पतंग जी आकृती असते का नाही, त्या आकृतीचे आकृतीच्या दोन बाजू सारख्या असतात आणि दुसऱ्या दोन बाजू त्याच्यापेक्षा थोड्या लांब जास्त असते, पण त्या दोघांची लांबी सारखीच असते. खालच्या दोन बाजूंची लांबी सारखी असते आणि वरच्या दोन बाजूंची लांबी सारखी असते मित्रांनो. म्हणजे अशा प्रकारची जर आकृती असेल तर त्या आकृतीला काय म्हणायचे, पतंग म्हणायचे. त्या आकृतीला काय म्हणायचे, गणितामधली आकृती असते मित्रांनो पतंग, त्याला आपण काईट असं म्हणतात त्याला.
ओके, तर हा जो पतंग आहे मित्रांनो, आता तुम्ही तुम्ही काही जणांनी उत्तर दिलंय ऑप्शन सी आणि काही जणांनी उत्तर दिले ऑप्शन डी. आता बरेच जण ऑप्शन डी मध्ये का कन्फ्युज झाले माहिती का? ऑप्शन डी हे उत्तर नाहीये, उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी. ओके, तर असं का बरं? तर मित्रांनो ऑप्शन डी मध्ये हे अशा प्रकारचे पतंग आहेत का? तर हो आहेत मित्रांनो, त्याच आकाराचे आहेत, जसे आहेत तसेच आहेत. फक्त काय झालं माहिती का, ऑप्शन डी मध्ये ना ही जी प्रश्नाकृती आहे पतंगावाली, तर ही मित्रांनो अशी घड्याळाच्या दिशेने फिरवलेली आहे. किती? पंचेचाळीस अंशामध्ये फिरवलेली आहे. किती अंशामध्ये? पंचेचाळीस अंशामध्ये फिरवलेली आहे. तर मग ही आकृती चुकीची आहे का ऑप्शन डी मधली जी की तुम्ही निवडलेली आहे? तर ती चुकीची नाही मित्रांनो. पण काय करायचं, सगळ्यात अगोदर बघायचं की ही आकृती ज्या पोझिशन मध्ये आहे, ही आकृती कोणत्या पोझिशन मध्ये मित्रांनो? ही आकृती अशा तिरप्या पोझिशन मध्ये. ओके, तर तिरप्या पोझिशन मध्ये असलेली आकृती शक्यतोवर तीच निवडायची. मग मित्रांनो तिरप्या पोझिशन मध्ये असलेली आकृती कुठे आहे? तर ती आहे ऑप्शन सी मध्ये, तीच निवडायची अगोदर. जर तिरप्या पोझिशन मध्ये नसलेली आकृती जर असल्या, म्हणजे तिरप्या पोझिशन मध्ये एखादी आकृती नाहीये कुठल्याच ऑप्शन मध्ये, ही आकृती ज्या पोझिशन मध्ये आहे त्या पोझिशन मध्ये असणारी आकृती कुठेच जर नसेल तर मित्रांनो मग घड्याळाच्या दिशेने फिरवलेली आकृती जर कुठे तुम्हाला सापडली तर ती आकृती देखील तुम्ही सिलेक्ट करू शकता. म्हणून मित्रांनो उत्तर आहे ऑप्शन सी. ओके, कारण ऑप्शन सी मधली आकृती आणि ऑप्शन प्रश्न आकृती ह्या मित्रांनो जशा आहेत तशाच आहेत, त्यांची पोझिशन देखील जशी आहे का तशीच आहे मित्रांनो. त्यामुळे उत्तर पाहिजे तुमचं ऑप्शन सी. ऑप्शन डी मध्ये आकृती ही मित्रांनो कशी ती आडवी आहे, ती बरोबर आहे पण आडवी आहे, त्यामुळे हे उत्तर आपल्याला निवडता येणार नाही. ओके, चला नवीन काहीतरी तुम्हाला शिकायला मिळालं आजच्या क्लासमध्ये. चला आता हा एक प्रश्न घेऊ आपण. चला मित्रांनो शोधायला सुरुवात करा. शोधा म्हणजे सापडेल, शोधा म्हणजे सापडेल. Okay, good job. आता मात्र सर्वांचं उत्तर या ठिकाणी मित्रांनो बरोबर येत आहे. यस यस यस, सर्वांचं उत्तर बरोबर आहे मित्रांनो. ओके चलो, बरोबर उत्तर आहे सर्वांचं, सर्वांचं उत्तर बरोबर आहे मित्रांनो. चला तर तुम्हाला या ठिकाणी आता कोणत्या प्रकारची आकृती बघायची, तर आकृती बघायची मित्रांनो अशी आकृती की ज्या आकृतीमध्ये तुम्हाला असा एक इथे वर्तुळासारखा भाग दिसतोय, त्याला जोडेल खाली ते आडवी रेषा आहे आणि इथे उभी रेषा आहे मित्रांनो, अशा प्रकारची आकृती. आता मित्रांनो सगळ्यात अगोदर आपण बघूया की हा वर्तुळासारखा भाग कुठे कुठे आहे. तर तो आहे मित्रांनो ऑप्शन ए मध्ये आहे. ऑप्शन ए मध्ये असणारा आकार जो आहे तो आपल्या प्रश्न आकृतीसारखा आहे का, तर हा जो वर्तुळासारखा भाग आहे तो आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाकृतीसारखा, पण खालची रेषा देखील प्रश्नाकृतीसारखी आहे. पण मित्रांनो हा वरचा जो भाग आहे, वरची जी रेषा आहे ना मित्रांनो ती मात्र तिरपी आहे, ती अशा प्रकारे ते सरळ रेषा पाहिजे होती, तर ती ऑप्शन ए मध्ये नाहीये. चला मित्रांनो इथे ऑप्शन ऑप्शन बी मध्ये मित्रांनो या रेषेला जोडलेली अशी इथे एक रेषा पाहिजे होती आडवी, आणि ही रेषा आहे, पण तशी आडवी रेषा मित्रांनो ऑप्शन बी मध्ये नाहीये. ऑप्शन सी मध्ये देखील मित्रांनो तसंच झालंय. ऑप्शन सी हे देखील या ठिकाणी चुकीचं उत्तर आहे. मित्रांनो आपली आकृती लपली आहे ऑप्शन कुठे लपली मित्रांनो, आपली आकृती लपली आहे ऑप्शन डी मध्ये. कुठे लपली बघा, उभी रेषा, त्यानंतर वर्तुळासारखा असणारा भाग आणि खालची आडवी रेषा मित्रांनो. उत्तर आहे ऑप्शन डी. ओके, जर तुम्ही ऑप्शन डी हे उत्तर निवडलेलं असेल तर मित्रांनो तुमचं उत्तर बरोबर आहे. ओके, चला मित्रांनो या ठिकाणी आपण थांबतोय. हा क्लास या ठिकाणी या ठिकाणी संपणार आहे. मित्रांनो बघा पुढचा जो क्लास आहे की नाही तो पुढचा क्लास या ठिकाणी होणार नाहीये, पुढचा क्लास होणार नाहीये. ओके, तुम्हाला टेस्ट सॉल्व्ह करायच्या आहेत मित्रांनो, अपूर्णांकाच्या ज्या टेस्ट आहेत ना त्या टेस्ट तुम्हाला सॉल्व्ह करायच्या. ओके, तर त्या टेस्ट मी लगेच अपलोड करणार आहे. तुम्हाला सात टेस्ट सोडवायच्यात. मित्रांनो पुढचा क्लास न घेण्याचं कारण असं आहे की माझी थोडंसं तब्येत बरोबर नाहीये, त्यामुळे पुढचा क्लास होणार नाहीये. ठीक आहे, ओके, चला थांबूया इथे. ओके मित्रांनो, तुमचे काही डाऊट वगैरे असतील ना तर डाऊट देखील आपण आता काय करूया, उद्याच्या क्लासमध्ये घेऊया. आत्ता आपण थांबतोय मित्रांनो. ओके, चला थांबूया. Good night, sweet dreams, happy learning.